नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. अमरावती मतदारसंघ, अमरावती लोकसभा मतदारसंघामधून नवनीत राणा ज्या विद्यमान खासदार होत्या त्या पराभूत झालेल्या आहेत. बळवंत वानखडे जे महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते त्यांना दणदणीत विजय मिळाला आहे आणि मोठ्या प्रमाणात लढत या ठिकाणी, काटेची टक्कर या ठिकाणी झाली आणि त्या ठिकाणी बळवंत वानखडे यांनी नवनीत राणा यांचा पराभव केला. मोठ्या प्रमाणात एक काटेची टक्कर या ठिकाणी झाली. बच्चू कडू यांच्या वतीनं देखील उमेदवार या ठिकाणी देण्यात आला होता. तिहेरी अशी लढत झाली आणि या तिहेरी लढतीमध्ये बळवंत वानखडे जे की काँग्रेस पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे संयुक्त उमेदवार होते त्यांनी नवनीत राणा यांचा पराभव केला आहे. या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण सहारा समाचारवरती पाहत आहात. तेव्हा आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा आणि नवनवीन बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा, जेणेकरून आपल्यापर्यंत प्रत्येक बातमी ही लवकर पोहोचेल. Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन, शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.